तर मराठवाड्याचा हंबरडा हा मोठ्या प्रमाणात जो मोर्चा आहे संभाजीनगर येथे क्रांती चौक या ठिकाणी होतोय.
हे आपलं सर्वांचं या मोर्चात आपण सहभागी झाला त्याबद्दल आपलं स्वागत करतो.
तर काही महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत, तर त्यांच्या भावना काय आहे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
जरा जोरदार घोषणा द्या.
तुमचं नाही नाव सांगा, तुमचं परिचय.
कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे,
पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, पन्नास हजार रुपये हेक्टरी, पन्नास हजार रुपये हेक्टरी.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी.
या शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
तर मंडळी, तुम्ही आक्रोश समजू शकता कोणत्या पद्धतीचा आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया, त्यांच्या काय भावना आहे, काय मागण्या आहे. ताई,
इकडे जिल्हा संघ.
घोषणा मोठ्याने झाल्याच पाहिजे.
ताई तुमचं नाव सांगा आणि काय भावना आहे, तुम्ही काय मुद्दा घेऊन तुम्ही मोर्चामध्ये सामील झालेले आहात?
जय भवानी,
अ, मुळात अ, संभाजीनगरच्या ठिकाणी मराठवाड्यातले सगळे शेतकरी आणि मराठवाड्यामधले जेवढे अ, ज्यांना सरकारने मदत दिली नाहीये, अतिवृष्टीमुळे प्रत्येक जण हवालदिल झालेला आहे, त्या प्रत्येकाच्या संदर्भात ला हा महत्वाचा मोर्चा, ज्याला नाव आहे हंबरडा मोर्चा, हा हंबरडा मोर्चा या संपूर्ण परिसरामध्ये होतोय.
जय भवानी. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? कर्जमुक्ती, कर्जमुक्ती, कर्जमुक्ती. हेक्टरी पन्नास हजार रुपये.
आपण पाहतोय की मराठवाड्यातून प्रचंड गर्दी या ठिकाणी जमलेली आहे.
ओला दुष्काळ, ओला दुष्काळ.
महत्वाचं असे की ओला दुष्काळ झालेला आहे, मात्र सरकार आणि विशेषतः माननीय मुख्यमंत्री म्हणतात की ओला दुष्काळ नावाची संकल्पना नाही.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. कुणाचा?
म्हणजे ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये होता त्यावेळेला ती संकल्पना होती, सत्तेमध्ये आल्यावर ती संकल्पना नाही, त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही.
आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी.
ही थट्टा आहे शेतकऱ्याची आणि
बरं, ज्या ज्या पद्धतीने एकतीस हजार कोटी जो बजेट शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी देण्यात आलं ते पुरेसं आहे का?
ओला दुष्काळ जाहीर करा. ओला दुष्काळ, ओला
अजिबात पुरेसं नाही आहे. आमचं म्हणणं आहे तुम्ही एकतीस हजार कोटीचं जे बजेट दिलेलं आहे त्याच्याऐवजी आमचं म्हणणं आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत, ही महत्वाची मागणी आहे.
पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत. अरे या करायचं काय?
दुसरं असं की आज शेतकरी कर्जात बुडालेला आहे, कोणत्याही प्रकारचं पीक त्याच्या पदरात पडलेलं नाहीये आणि या ओल्या दुष्काळामुळे, अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालंय ना, या नुकसानाच्या मुळे शेतकरी आत्महत्या करू पाहतोय.
अरे या करायचं काय? जय भवानी, जय भवानी,
अनेक आत्महत्येची प्रकरणं आपल्या समोर येत आहेत आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे ह्या शेतकऱ्याला, या बळीराजाला जर जाणीवपूर्वक आणि सन्मानपूर्वक आपल्याला भाव द्यायचा असेल तर एकच करावं लागेल आणि ते म्हणजे आमच्या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजेत.
जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
त्याचबरोबर संपूर्ण शेतकरी ज्या वेळेला शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यांनी सरसकट कर्जमुक्ती केली होती.
जय भवानी. आवाज दो,
त्यांनी असं म्हटलं नाही की हा फॉर्म भरा तो फॉर्म भरा, केवळ एका अंगठ्यावरती या संपूर्ण शेतकऱ्यांची राज्यातल्या कर्जमाफी झाली होती.
आवाज दो, आवाज दो, आवाज दो, आवाज दो.
ती सरसकट कर्जमुक्ती या सरकारने करावी अशी आमची अपेक्षा आहे.
बरोबर. आजी, कुण तुम्ही कुठून आले?
आदरणीय खैरे साहेब या येत आहे.
बरं, काय तुमची मागणी आहे? काय अं, कशासाठी आज तुम्ही इथं आलेला आहात?
शेतकऱ्याला
त्यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. तर का काय सांगता ताई तुम्ही, आज इतक्या मोठ्या प्रमाणात अ, समाज एकवटलेला आहे संभाजीनगरमध्ये आणि अ, अ, काय भावना आहे तुमच्या? शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, जे पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत झाली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, जे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर दिले होते, सरसकट कर्जमाफी करू, त्याच्यावरती कोणताही पाठपुरावा आज नाहीये आणि ज्या पद्धतीने एकतीस हजार कोटीचं जे बजेट आहे ते पुरेसं नाहीये शेतकऱ्याला असं म्हणतायत, तर या एकंदरीत परिस्थितीवरती तुम्ही काय बोलणार?
हॅलो हॅलो
मी अंबिका डहाळे, परभणी महिला जिल्हा संघटक आहे आणि जे एकतीस हजारचं पॅकेज शेतकऱ्यांसाठी देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर करून दिलेलं आहे, ते म्हणजे केवळ आणि केवळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यासारखं झालेलं आहे.
भोसकाजी आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कर्जमुक्ती, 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 कर्जमुक्ती.
याचा काहीही उपयोग करण्यात आलेला नाही. आजही मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातला शेतकरी आत्महत्या करत आहे आणि याचा कुठेतरी झालं पाहिजे. जसं आमच्या उद्धव साहेबांनी कोणत्याही अटी शर्ती न ठेवता केवळ कर्ज मुक्ती करून टाकली होती, त्याचप्रमाणे आता सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफी शेतकऱ्यांना करून दिली पाहिजे, तरच या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील, एवढंच या निमित्ताने म्हणेल.
अरे या शेतकरी विरोधी सरकारचा, अरे या शेतकऱ्याची दिशाभूल करणाऱ्या सरकारचा, अरे दिशाभूल करणारं पॅकेज डिक्लेअर करणाऱ्या सरकारचं, अरे दिशाभूल करणाऱ्या पॅकेजचा, दिशाभूल करणाऱ्या पॅकेजचा, अरे शेतकऱ्याची फसवणूक करणार.
तर मंडळी, नक्कीच एक प्रकारचा आक्रोश शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहे आपण या महिलांच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केला.